नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पा कसा बनवायचा ते दाखवलं होतं आणि सध्या आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी काय काय बनवू शकतो ह्याची सिरीज बघत आहोत. तर गणपती बाप्पाला आवडणारे खास जास्वंदाचे फूल तर झालेच पाहिजे, म्हणून आज आपण शिकणार आहोत मोत्याचं जास्वंदाचं फूल कसं बनवायचं याचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण हे जास्वंदाचं फूल कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. तर हे जास्वंदाचं फूल बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे हे आधी आपण बघून घेऊयात. यासाठी आपल्याला 5 नंबरचे गोल्डन रंगाचे मोती घेतलेले आहेत, 5 नंबरचे हिरव्या रंगाचे मोती आणि लाल रंगाचे मोती घेतलेले आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे कुठलेही कॉम्बिनेशन चेंज करू शकतात. 7 नंबरची सुई घेतलेली आहे, 40 नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण सुरुवात करूया. सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे मी आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला 5 हिरव्या रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 2 3 4 5. 5 हिरव्या रंगाचे मोती मी घालून घेतलेले आहेत इथे. आता इथे तुम्ही डबल धागा घेतलात तरीही चालेल. डबल धागा घेतल्यानंतर मला सुई खूप खेचावी लागते आणि त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित येत नाही, म्हणून मी इथे सिंगल धागा घेतलेला आहे. पण तुम्ही जर डबल धागा घेतला तर फुलाचा आकार खूप छान येईल आणि फूल अगदी घट्ट बसेल. तर मी सिंगल धागा वापरते म्हणून तुम्ही सिंगल धागा वापरू नका. 5 मोती घालून घेतलेले आहेत आणि पहिला जो हा मोती आहे या मोत्यामधनं सुई मी बाहेर काढून घेते. आता यानंतर मी सिंगल धागा घेतलेला असल्यामुळे मी प्रत्येक मोत्यामधनं सुई एकदा फिरवून घेते. तुम्ही डबल धागा जर घेतला तर तुम्हाला प्रत्येक मोत्यामधनं सुई फिरवून घेण्याची गरज नाही. आता आपल्याला ह्याच्यावरती सुद्धा 5-5चे राऊंड बनवायचे आहेत. एक मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे, त्यामुळे धाग्यामध्ये मी 4 हिरवे मोती घालून घेणार आहे. 2 3 4. 4 हिरवे मोती मी घालून घेतलेले आहेत. ज्या मोत्यातून सुई बाहेर निघालेली आहे त्याच मोत्यातून उलट दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर हा जो शेजारचा मोती आहे हिरव्या रंगाचा, या मोत्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे 5चा राऊंड तयार करण्यासाठी 2 मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, त्यामुळे धाग्यामध्ये आता मी 3च मोती घालून घेणार आहे 5चा राऊंड तयार करण्यासाठी. 1 2 3. 3 मोती मी घालून घेतलेले आहेत आणि हा एक आणि हा दुसरा अशा 2 मोत्यांमधनं आपण सुई बाहेर काढून घेऊयात.
अशाच प्रकारे पुढच्या हिरव्या मोत्यामधनं पण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे सुद्धा धाग्यामध्ये 3 हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत आणि 1 आणि 2 ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. परत पुढच्या हिरव्या मोत्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे पण धाग्यामध्ये आपल्याला 3 हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3 आणि 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर इथे आपल्याकडे 1, 2, 3 मोती आहेत, त्यामुळे आपल्याला धाग्यामध्ये फक्त 2च मोती घालायचे आहेत 5चा राऊंड तयार करण्यासाठी. त्यामुळे धाग्यामध्ये मी 2 हिरवे मोती घालून घेते आणि ह्या 1, 2, 3 ह्या 3 मोत्यांमधनं सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढून घेऊयात. अशा प्रकारे हा आपला इथे राऊंड जो आहे हा व्यवस्थित तयार झालेला आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता हे जे 5 राऊंड आहेत यामधला हा एक राऊंड आणि हा एक राऊंड ह्याचे जे हे 2 कॉर्नरचे मोती आहेत म्हणजे आपण ह्या मोत्यामधनं आधी सुई बाहेर काढून घेऊयात. आता ह्या राऊंडमधला हा मोती आणि इकडच्या राऊंडमधला हा मोती असे हे जे 2 मोती आहेत त्याच्यावर आपल्याला 7चा राऊंड बनवायचा आहे. 2 मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, त्यामुळे आपण लाल रंगाचे 5 मोती घेणार आहोत. 1, 2, 3, 4, 5. 5 मोती मी इथे घेतलेले आहेत आणि हा 1 आणि 2 ह्या 2 मोत्यांमधनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला परत पुढचे जे हे 2 मोती आहेत हिरवे, ह्या 2 हिरव्या मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आपण मगाशी 5 लाल मोती घेतलेले होते, आता आपल्याला 4च लाल मोती घालायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. 4 लाल मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता हा लाल मोती आणि त्याच्या पुढचे हे 2 हिरवे मोती अशा 3 मोत्यांमधनं एकाच वेळेला सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर पुढचे जे 2 हिरवे मोती आहेत ह्या 2 हिरव्या मोत्यांमधनं सुद्धा सुई परत बाहेर काढायची आहे. इथे पण परत आपल्याला 4 मोती घालून घ्यायचे आहेत. 4 लाल मोती मी घालून घेतलेले आहेत. हा एक लाल मोती आणि 2 हिरवे मोती अशा 3 मोत्यांमधनं परत आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
परत पुढच्या 2 हिरव्या मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे परत आपल्याला धाग्यामध्ये 4 लाल मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4, 4 लाल मोती घालून घ्यायचे आहेत आणि परत 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता ह्या स्टेपमध्ये बघा, आपल्याकडे हे 2 हिरव्या मोती आहेत. ह्या 2 हिरव्या मोत्यांमधनं आणि त्याच्या पुढच्या एकच लाल मोत्यामधनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आणि इथे आपल्याकडे हा एक लाल मोती, 2 हे आपले हिरवे मोती आणि हा एक परत एक लाल मोती, असे 4 मोती आपल्याकडे आहेत. 7चा राऊंड तयार करण्यासाठी आपल्याला फक्त 3च लाल मोत्यांची गरज आहे. धाग्यामध्ये मी 3 लाल मोती घालून घेते. 1 2 3, 3 लाल मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आणि हे बघा, हा पहिला लाल मोती सोडून द्यायचा, हा जो हिरव्याच्या लागूनच लगेच लाल मोती आहे तो लाल मोती आणि 2 हिरवे मोती, म्हणजे बघा लाल मोत्यामधनं मी सुई काढली, त्यानंतर 2 हिरव्या मोत्यांमधनं सुई काढली आणि वरच्या एकाच लाल मोत्यामधनं सुई बाहेर काढून घेतली. हे बघा, अशा प्रकारे इथला हा जो आपला राऊंड आहे हा तयार झालेला आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, तर हा जो मधला मोती आहे पाकळीचा, त्या मोत्यावर आपल्याला जायचं आहे. मग मी 2 मोत्यांमधनं सुई ही बाहेर काढून घेतलेली आहे. मधल्या मोत्यावर मी आले. इथे आपल्याला 5चा राऊंड तयार करायचा आहे. इथे एक मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे, त्यामुळे मी 4च मोती धाग्यात घालून घेणार आहे. 1 2 3 4, 4 मोती मी घालून घेतलेले आहे. ज्या मोत्यामधनं आपली सुई धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपला 5चा राऊंड असा तयार झालेला आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये एकाच लाल मोत्यामधनं सुई बाहेर काढायची आहे आपल्याला. एकाच शेजारच्या एकाच लाल मोत्यामधनं सुई मी बाहेर काढलेली आहे. आता 2 मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, त्यामुळे धाग्यामध्ये आपण 3 मोती घालून घेणार आहोत लाल रंगाचे. 1 2 आणि 3, 3 लाल मोती घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आणि हे 2 मोती आणि ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपण परत बाहेर काढून घेणार आहोत अशा प्रकारे. परत पुढचा जो एकच लाल मोती आहे या एकच लाल मोत्यामधनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. एकाच मोत्यामधनं सुई मी बाहेर काढलेली आहे. आता इथे परत आपल्याला 5चा राऊंड तयार करण्यासाठी 3 लाल मोत्यांची गरज आहे. 1 2 आणि 3, 3 लाल मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये. आणि ह्या राऊंडमधला हा एक लाल मोती आणि ज्यातून सुई बाहेर निघालेली आहे तो लाल मोती, अशा 2 लाल मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
धागा व्यवस्थित घट्ट ओढायचा आहे प्रत्येक वेळेला. परत पुढच्या एकाच लाल मोत्यामधनं सुई बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा तुम्हाला 3 लाल मोती घ्यायचे आहेत आणि इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक वेळेला एका एका मोत्यामधनं सुई काढून 5-5चा राऊंड इथे पूर्ण करून घ्या. शेवटच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे हे आपण बघूयात. आता हे बघा, इथे मी 14 पाकळ्या करून घेतलेल्या आहे आणि 15वी पाकळी करताना आपल्याकडे 1, 2 आणि 3 मोती आहेत. तर आपल्याला 5चा राऊंड तयार करण्यासाठी फक्त 2च मोत्यांची गरज आहे आणि ही आपली 15वी पाकळी आहे. तर धाग्यामध्ये मी आता 2 लाल मोती घालून घेते. 2 लाल मोती मी घालून घेतलेले आहेत आणि हा जो मोती आहे शेजारचा, हे बघा, हे 1 2 3 राऊंड दिसतोय तुम्हाला हा 3चा, त्याच्यामधला हा जो मोती आहे या मोत्यामधनं सुई मी बाहेर काढून घेते. आणि अशा प्रकारे इथे आपले 15 पाकळ्या पूर्ण झालेल्या आहे आणि फूल आपलं झालेलं आहे. आता आपल्याला परागकण आणि फुलाचा देठ कसा बनवायचा हे बघायचं आहे. तर आता मी काय करते की हा जो दोरा आहे तो 2-3 मण्यांमधनं फिरवून घेते आणि गाठ मारून घेते. आता हे बघा, वरचा जो धागा होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि खाली आपण हा जो मोती आहे ह्या मोत्यामधनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता तुम्ही इथल्या मोत्यातनं काढली तरी चालेल, कुठल्याही मोत्यामधनं, पण आपल्याला समोरचे समोरचे मोती हवे आहेत. म्हणजे आता हा मोती घेतला तर हा मोती, असे समोरासमोरचे मोती आपल्याला हवेत. ह्या मोत्यामधनं मी आता धागा बाहेर काढून घेतलेला आहे. धाग्यामध्ये आपल्याला 8 हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 8 मोती मी घालून घेतले आहेत धाग्यामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे पहिले 2 मोती आहेत, आता आपल्याला काय करायचं आहे, हे 8 मोती मी इथे घालून घेतलेले आहे. आता हा पहिला मोती सोडून पुढच्या 5 मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. मग आता हे बघा, पहिला मोती मी सोडून दिला, 1 2 3 1 2 3 4 5, या 5 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. 3 आणि 4 5, अशा 5 मोत्यांमधनं सुई मी बाहेर काढली आहे. पहिला मोती आपण सोडून दिलेला आहे. आता हे बघा, पहिला मोती सोडून 5 मोत्यांमधनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या साईडने इथे हे जॉईन करायचं आहे. तर हे 2 मोती इथे ऑलरेडी आहेत आणि ही वरची आपली दांडी बनवलेली आहे. तर आता आपण धाग्यामध्ये फक्त 2च हिरवे मोती घालून घेऊयात, 1 आणि 2. 2 मोती मी घालून घेतलेले आहे. आता हे बघा, ह्या मोत्याच्या समोरचा मोती, ह्या ज्या मोत्यामधनं आपली सुई किंवा धागा बाहेर निघालेला आहे त्याच्या एक्झॅक्टली समोरचा मोती येतो हा. मग इथून आपल्याला धागा जो आहे, सुई जी आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे इथे आपला जो देठ आहे हा इथे तयार झालेला आहे. आता 2-3 मोत्यांमधनं फिरवून इथे सुद्धा आपण गाठ मारून घेऊयात. हे बघा, इथे हा जो आपला देठ आहे हा तयार झालेला आहे. हे फूल आणि हा देठ. हे बघा, आता आपल्याला परागकण वरती जो आपला परागकण असतो तो बनवायचा आहे. तर आधी मी काय करते, कुठल्याही एका मोत्यामधनं सुई जी आहे ती बाहेर काढून घेते. या एका मोत्यामधनं सुई मी बाहेर काढते. आपला हा जो खालचा सगळ्यात पहिला 5 बेस होता, म्हणजे आपण जे 5 मोती घालून घेतलेले होते, जो राऊंड होता त्या राऊंडच्या एका मोत्यामधनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि ती आता आपण अशी ऑपोजिट साईडने वरच्या दिशेने काढून घेऊयात. अशा प्रकारे ही अशी मी वरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 10 गोल्डन रंगाचे मोती घालायचे. तुम्ही परागकण कुठल्याही रंगाचे बनवू शकता, तुम्हाला ज्या कॉम्बिनेशनचे आवडतील. मला गोल्डन आवडतात म्हणून मी गोल्डन बनवते. 10 मोती गोल्डन मोती घालायचे. 4 5 6 7 8 9 10. 10 गोल्डन मोती इथे मी घालून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला वरती 3 लाल मोती घालायचे आहेत. इथे पण तुम्ही कुठलाही वेगळा रंग घातलात तरीही चालेल, पिवळा घातलात तरीही चालेल. इथे मी 3 लाल असे आपण टोटल किती मोती घेतले, 13 मोती घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे टोटल 13 मोती मी इथे घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे 3 लाल मोती आहेत हे सोडून हा जो एक गोल्डन मोती आहे या एका मोत्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे बघा, इथे हा लाल मोत्यांचा इथे राऊंड तयार झाला. आणि त्यानंतर हळूहळू आपल्याला एक दोन मोत्यातनं एक दोन मोत्यातनं ही सुई पूर्ण गोल्डन मोत्यातून खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. तर मी काय करते, दोन दोन मोत्यांमधनं दोन दोन मोत्यांमधनं ही सुई जी आहे ती काढून घेते बाहेर, कारण एकाच वेळेला आपल्याला सगळ्या मोत्यांमधनं काढायला जमणार नाही. आता मी खालच्या दिशेने सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढलेली आहे आणि ही खालच्या दिशेने अशी सुई आली आपली आणि आपण सुई अशी ओढून घेऊयात अशा प्रकारे. हे बघा, इथे आपला हा जो परागकण आहे हा इथे हा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे कुठल्याही एका हिरव्या मोत्यामधनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे गाठ मारून घ्यायची आहे. कुठल्याही मोत्यामधनं काढली तरीही चालेल. या हिरव्या मोत्यामधनं मी बाहेर काढली आहे, थोडी घट्ट ओढून घ्यायची आणि इथे आता मी गाठ मारते.
अशा प्रकारे गाठ मारलेली आहे. धागा आपण कट करून घेऊया तिथे. आणि इथे आपलं हे जे जास्वंदाचं फूल आहे हे तयार झालेलं आहे. हा देठ, हा आपला परागकण आणि हे आपलं फूल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे जास्वंदाचं फूल आवडलं असेल तर नक्की करून बघा. तुम्हाला जमतंय की नाही ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला आवडलं का तेही मला कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.